काय रडत बसले ग? कुणी मेला असेल तसं, कुणी काही गचकलंय काय? 5 मिनिटं मला इकडं तिकडं जाऊपर्यंत रडत बसली.
म्हणजे सरक परत.
बस इथं. कोणाचं पण काय पण मनावर घेते. भुकू दे की भुकणाऱ्याला. 5च मिनिटं गेलोय मी, फक्त 5 मिनिटं. तेवढ्या वेळात पूर्ण महाभारत. एखाद्यावरती जर कोणी अत्याचार केला विनाकारण, त्याला बोललं गेलं काही चूक नसताना, तर त्याचं कुठं देव चांगलं करतंय? आता झालंय असं, आमचं कोणी नाही आहे सध्या इथं. आमचा बाप, आमची लेकरं आणि आम्ही एवढंच आहे इथं. असं वातावरण झालंय, कोणाचं ना कोणाचं असं असतंय, नुसतं मुद्दाम भांडणं काढण्यावरती लोक आहेत. आणि तू काय असं कोणाच्या तोंडाला बघायचं नाही ना काय नाही, उगा आपलं खायचं प्यायचं निवांत राहायचं. कशाला उगं कोणाच्या तोंडाला लागते जाऊन? बोलायचंच नाही. नाही करमलं TV चालू करायची, नाहीतर तू काय लेकरं आहेत 3, त्यांच्याशी गप्पा मारायच्या. मला एक मित्र नाही, तुम्हाला सांगतो, माझा एक मित्र नाही कोणी तर. यूट्यूबवरचेच काही जे काही फ्रेंड आहेत त्यांनाच फक्त बोललो बोललो, नाहीतर आपला दादा आहे, तो दादांच्या संपर्कामध्ये मी असतोय. दादा आणि माणसाचं बोलणं चालू असते. अगं गप की, उगाच का रडायली? कुणी गेला असेल तसं. राग कोणावरती करायचा असतोय? ज्याच्यावरती आपला काही अधिकार आहे. जर कोणी आपला तो समोरचा व्यक्ती आपला कोणी लागत असेल बाबा नात्यात फित्यातलं, तर तशा लोकांवरती राग करायचा असतो. तू कुठले पण उठले ऐरे गेरे नट्टू खैरेवरती राग काढायचं काही संबंध? गावात कोणाशी पण जाऊन भांडणं काढते का? आणि त्याच्यासाठी कसला डोळा खालाय तुझा? इकडं बघ, इकडं बघ तर. अगं डोळे कसे झालेत तुझे येड्यासारखं करायली? काय म्हणून रडती नेमकं? काय विचार करून रडती? आणि काय जागा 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 लावलंय तू? माणूस कधी जा बोलत जा चालत मरून जाईल त्याचं भरोसा नसतो. जागा नाही जागा नाही काय म्हणून तसला हे करून रडत बसती?
जेवढं आहे त्यातच खुश राहायचं असतं. त्यात सुखी राहायचं, निवांत राहायचं, सुखानं चटणी भाकर खायची पण सुखानं खायचं. कितीतरी लोक आता सिटीमध्ये असे कितीतरी करोडपती लोक आहेत, त्यांना सुख नसतंय, वेळेवरती त्यांना खायला नसतंय का जीवाला सुख नसतंय, वेळेवर झोप येत नाही त्यांना, झोपेच्या गोळ्या खातात झोप यावी आणि माइंड रिलॅक्स शांत व्हावं म्हणून. तसं तर नाही आपलं करायचं खायचं. मी कोणाच्या तोंडाला लागतोय का पहिल्यापासूनच? हे आताच यूट्यूबला व्हिडिओ बनवतोय तेव्हापासूनच नाही तर पहिल्यापासूनच कोणाच्या भानगडीत असतोय का मी? उगं रडायली उगं रडायली, कोणी गचकला असेल तसं. कोणावरती राग करती, कुठल्या कुत्र्यांवरती राग करती ती? लोक झोपडीत राहत्यात, रस्त्यावरती खात्यात पित्यात झोपत्यात, ते सुखी असतात. आपल्याला तर घर आहे, छोट्या छोट्या का होईना आपल्या दोन रूम आहे, त्या आतमध्ये एक बाहेर एक, तिकडं स्वयंपाक करायला एक पत्र्याचा शेड आहे. बस. जेव्हा आपले लेकरं मोठे होतील, शिकतील, कुठं काय तर करतील, करायचं त्यावेळेस मोठं घर बांधायचं. आणि घर सोडून जायचं म्हणते, घर सोडून लोकांना घाबरून पळायचं काय? कशामुळं? विनाकारण. एकतर असली उन्हातानाचे दिवस आणि त्यात रडत बसली येड्यासारखं बधीर. आपण जर कोणाशी जाऊन बोललोच नाही तर ते काय बरं बोलतील? मारत नाही. काहींचं असं असतंय, त्यांना भांडणं केल्याशिवाय नरड्याखाली घास जात नसतोय. तशा लोकांच्या नादी लागते काय तू? उगा आपलं आपलं बघायचं, आपले काम भले, आपण भलं, आपले लेकरं भले, आपलं घर भलं आणि आपण भलं, असं वागायचं असतं. आता अशी रडशील अशी रडशील आणि पुन्हा डोकं दुखायलंय, डोळे दुखायले, असं करशील तू आता.
का आणि कोणासाठी उगं? मला लय राग येतोय असं विनाकारण रडल्यावरती. अगं तीन लेकरं आहेत, त्यांच्यासोबत जरी तू वेळ घालवला तरी दिवस जाईल की तुझा. शेवटी तर मी असतोच. येड्यासारखं करायला. सिटीमध्ये शेजारी कोणी गचकला पण असेल तरी शेजाऱ्यांना माहिती नसतं तिकडं कोणी गचकलाय म्हणून. त्याला काय झालंय, कोण आजारी पडलंय, कोण काय झालंय, कोण गाडीवरनं पडलाय काय, ॲक्सिडेंट झालाय काय, असं विचारपूस करणारं देखील कोणी नसतंय. तसंच वागायचं. इकडं आजूबाजू सगळे अनोळखी आहेत म्हणायचं, कोणा बोलायचं नाही ना घेणं ना देणं. तिकडं काय का होईना आपलं आपलं काम करत राहायचं, आपलं आपलं मस्त खात राहायचं, प्यात राहायचं. तर लोकांना बघवत नाही. का बघवत नाही हे पण तुला माहिती आहे. आणि रडत बसली. मी बोलतोय ते ऐकते का इकडून ऐकून तिकडून सोडते? कसलं गरम व्हायला लागले, म्हणजे नुसता घाम यायला असा बसलो तरी, आणि अशा वातावरणात रडत बसली येड्यासारखं. जा मध्ये TV चालू कर, फॅन चालू कर, निवांत झोप. नाहीच करमलं इकडं तर जायचं ताईकडं पुढं, ताईच्या घरी जायचं, थोडा एक तासभर बसायचं, मस्त रिलॅक्स व्हायचं, यायचं परत. तुला काहीतरी एक छोटासा व्यापार चालू करून देतो मी, तू ते कर, म्हणजे तुझं मन रमेल. कामाला तर नाही जाऊ शकत तू, पोरगी लहान आहे, पण असं काहीतरी तुला एखादा छोटा आपण व्यवसाय सुरू करू, बघू काहीतरी आयडिया आली तर. गप बस आता, जा TV बघ, उठ, उगाच रडू नको. तो काय जाळ लागलाय तिथं, काय पेटलंय बघ, तो चुलीतनं धूर कसा यायलाय.